या पंढरपूरवासींना तिथलं पंढरपूर या ठिकाणी आलं. बघा, जन्म, ज म्हणजे जन्म, म म्हणजे मृत्यू, आणि मध्ये तो न आहे ना बारका जोडलेला, त्याचं नामस्मरण म्हणतात. आणि विठ्ठलाचं नामस्मरण झाल्यानंतर आमच्या रायाचं नामस्मरण होणार आहे. तर आपण ही पंढरपुरी आहे आणि ह्या पंढरपुरामध्ये पहिला विठ्ठल उभा केला पाहिजे, नाही का? कारण आपण महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी म्हणजे पंढरपूर, आणि ती आज या मालपाणुरी तीन नंबरमध्ये जय भवानी मित्र मंडळाच्या तर्फे या ठिकाणी साजरी होत आहे पारंपरिक मध्ये. म्हणून म्हणतो बघा, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, काहीतरी थोडा पाया ना. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आ? आहे कोणाचं योगदान या पंढरपुराला विठू नामाच्या गजराला. बघा, परमेश्वराचा गजर नामस्मरण झालं पाहिजे, नाही का? आपले या ठिकाणी भरपूर संत होऊन गेले, पण आता सगळे पैशाचे संत आहेत, नाही का? आम्ही बघा बारीक लोक पैसे सांगतो, खरे संत या ठिकाणी होऊन गेले, नाही का? आता लोक बघा मराठी विसरत चालली, म्हणून ह्या सगळा चालला, नाही का? शाळेमध्ये इंग्लिशमध्ये टाकू लागले आणि म्हणायला लागले मास्तर ए फॉर ॲपल आणि झेड फॉर झिब्रा, नाही का? या मराठी संस्कृतमध्ये होतं काय? अ म्हणजे अज्ञानातून आणि ज्ञ म्हणजे ज्ञानातून. जो ज्ञानातून उत्पन्न होतो तो महाराष्ट्र, आपला हा महाराष्ट्र. म्हणून महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जसं बुवाने सांगितलं पारंपरिक वारी झाली पाहिजे, तसं आपण पण ज्ञानामध्ये राहिलं पाहिजे, नाही का? पहिलं आपल्याला शिकवायचे बघा, आई, अ म्हणजे आई, ई म्हणजे ईश्वर. जिच्या हातात पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आई सारखे दैवत नाही साऱ्या या जगती. म्हणून म्हणूया आपण सारे अ आ इ ई. आतापासून बघा अ आ ई चालू करा. हे इंग्लिशमध्ये काय नाही, मराठी संस्कृती जपायची असेल तर या ठिकाणी अ ई झालीच पाहिजे. त्या मुला गेला नाही हो परीक्षेत जाताना, परीक्षेत पहिली कशी सोडताना तो आई वडिलांच्या पाया पडायचो नाही का? पेपर देऊक जाय तेव्हा पाया पडायचो. आता आई वडील तो पेपर देऊच्या आधी जातात कामाक, पाया पडतो लोकांच्या नाही का? हे सगळं विसरत चाललेलं आहे. मुलांका नेऊन शाळेत सोडला म्हणून झाला नाही, आईने शिकवला पाहिजे, आई वडिलांनी शिकवलं पाहिजे. त्या मास्तरणीकडे फुकटचे पैसे घालवायचे नाही. थोडा अ आई येताना तितक्या शिकवा, पुढचा आपणच शिकतो. एकदा तो शिकलो का पुढे जातलो. आता सगळे मोबाईल विबाईल ह्या हातात येतात बघा, नाही का? नाही जेवलो मोबाईल घे फिरव, आणि दुसरी तिसरीत गेलो का जोरात फिरायचा, काय बाय मोबाईल, नाही का? मग ही संस्कृती आपण जपली पाहिजे. पूर्वीची आई कशी असू दे, पण काय करायची, पीठ मळायची पीठ, आणि त्यातलं इतकं तुकडं ना इतकं तुकडं त्या बाळाकडे द्यायचो. तो असा मळत खेळत काय नागोबा बनय, गणपती बनय, काहीतरी बनय, पण बनवून तो तृप्त राहायचा आणि तीच चपाती नंतर खायचा. बा आईक सांगायचं हिचीच माका भाजून दे म्हणत, नाही का? आता का मोबाईल भाजून देऊ सांगतो लो हा? मग आपण ही पूर्वीची संस्कृती आहे ती जपली पाहिजे. आणि जपल्यानंतर हे असं जय हनुमान मित्र मंडळासारखं पारंपरिक भजनं होणार. तुम्ही जपा, आम्ही जपणार. म्हणून म्हणतो बघा, परमेश्वराचं नाव कसं घ्यायचं बघा. या पंढरपुराला विठू नामाच्या गजराला, या पंढरपुराला विठू नामाच्या गजराला, योगदान साऱ्या महाराष्ट्र भूमीला. पुंडलिकाच्या भक्तीला धावे पांडुरंग हरिहा. पुंडलिकाने वीट फेकली राही विठू विठेवरी. बघा, पुंडलिकाच्या भक्तीसाठी देव स्वतः विठेवर राहिले. वीट म्हणजे माहितीये काय? वीट आई वडिलांची सेवा करताना वीट. वीट म्हणजे कंटाळा, आळस. माणसाला काम करून जो आळस येतो त्याला वीट म्हणतात. पण आज सगळे वीट म्हणजे विठेवर उभं राहिलं का विठेवर उभं केलं देव. हे आमचे आजकालचे संत. वीट म्हणजे कंटाळा, आळस. जो आपण काम केल्यानंतर बघा घाम येतो आपल्याला, वीट येतो, कंटाळा येतो आणि मग म्हणतात देवा इतक्या काम होऊ दे, मग बाकीचा होईल. म्हणजे ह्या विठेवर उभं राहा. आई वडिलांची सेवा करताना मला जो कंटाळा येईल, आळस येईल, त्या विठेवर उभा राहा असं म्हणून म्हणतो बघा, पुंडलिकाच्या व्यक्तीला धावे पांडुरंग हरिहा. पुंडलिकाने विठ फेकली राही विठू विठेवरी. माझ्या सावळ्या हरीच्या पहा खोरयन गिरीला, माझ्या सावळ्या हरीच्या खोरयन गिरीला आहे. आई घेऊन नैवेद्य संत नामदेव शिंपी, दास भरवी नामदेवा विठू हसत तुझेवी. बघा, आपल्या हातून बाळ जेवत नाही, कावळ्या वेळा बोलवतो लागता. हा, कावळ्या ये, चिमणी ये, मांजर ये, मनान सांगा त्या बाबू भरवतो लागता. पण प्रत्यक्ष नामदेव आमच्या हरीला जेवण वाढलं. बघा, नामदेवच्या हाताने जेवले नाही का? आपण बापाशी जेवण घालणार नाही बघा, नाही का? आता बघा सगळे अनाथ आश्रममध्ये पाठवू लागले. म्हातारे झाले काय, ह्या तुमचा काय आता काम नाही, त्यांचा काम नाही काय हो? आई वडिलांनी जन्म दिला आपल्याला, आई वडिलांनी जन्म दिला म्हणजे परमेश्वराच्या नंतर पहिली कोण आहे? आई आहे, नंतर परमेश्वर आहे. म्हणून परमेश्वराचं आपण परमेश्वराच्या चरणावर नतमस्तक होतो की नाही? मग तसं आई वडिलांच्या चरणी नतमस्तक. मातृपितृ देवता, मातृपितृ देवता घरात लिहितले, पण मातृपितृ देवता कुठे? गोट्यात नाही तर अनाथ आश्रममध्ये असतो. मग ही आपली संस्कृती आहे. आपल्या आई वडिलांची सेवा मने भावे करा, मरेपर्यंत करा. तुमची सेवा आमचा हरी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे माझा आपला बा केल्याशिवाय राहणार नाही. पण आपणच विसरून गेलो तर देव आपल्याकडे येणार नाही. बघा, आपण देवळात गेलो तर सुख करता दुःख करता माझा चप्पल कोण चोरता, तडे लक्ष आपलं असतो पहिलो. देवाकडे असता काय हो? हा, आणि वरती सांगतो देवा मला पाव, आणि जी लिहिलं सांगतो देवा मला वडा पाव, नाही का? ते काय माहिती नसता हो देवळात किती आलो होतो. ते काय वाटलं पाव म्हणून त्यांनी आलो वडा पाव सामान टाकले, ते काय काय माहिती. म्हणून म्हणतोय बघा, गात भरवी नामदेव देव हातात तो देवी, माझ्या गोपाळ हरीच्या पाया नगरीला, माझ्या गोपाळ हरीच्या पहा भरोनी नगरीला आहे माऊली. गाथा तुक्याची रामेश्वरा पहा बुडवी इंद्रायणी, गाथा देई तो आणून संत नामदेव शिंपी, गाथा देई तो आणून देव पांडुरंग हरी. बघा तुकारामाची गाथा इंद्रायणी बुडवली, पण ते रडत बसले नाही. आपली बॅग गेली ट्रेनमध्ये तर आपण थंय पोलीस बिलीस बघतो मोबाईल बिला गेलो तर, नाही का? पण त्याने रडले नाही, त्या ठिकाणीच बसले आणि विठ्ठल विठ्ठल जाप केला. बघा, वी म्हणजे विश्व, ठ म्हणजे ठसात भरलेला आणि ल नाही म्हणजे लयाला न पावणारा, त्याला विठ्ठल म्हणतात. वी म्हणजे विश्व म्हणजे हे जग, ठ म्हणजे ठसात भरलेला, सगळीकडे भरलेला, आणि ल म्हणजे लयाला न पावणारा, म्हणजे अग्नीने जाळू शकत नाही, पाण्याने वाहू शकत नाही आणि हवेने लोटू शकत नाही, तो आपला विठ्ठल आहे, नाही का? असोच एकदा अहंकार ना समुद्रात झालो, समुद्र झऱ्यात म्हणाक लागलो, म्हणता मी केलो मोठो बाप आणि ते येतो सो मोठो कधी होणार?
तो म्हणालो काय माहिती आहे, तुझ्यासारखं खारट होण्यापेक्षा छोटं राहून गोड असलेलं बरं. म्हणून आपण श्रीमंत होऊन फायदा नाही. आपल्यासारख्या अशा चाळीत राहिला ना तर आपणाक भरपूर श्रीमंत, फक्त भांडणं होतं कधी गटारवरून आणि पाण्यावरून, दुसरी आपल्याकडे भांडणं आहोत काय असंच काय मागा सांगा. आजारी पडलो का सोमतो बाजूला जाता की नाही? सकाळी भांडलो दुपारी जातो ना त्याच्याकडे, हा जातो की नाही? फक्त भांडणं गटार आणि पाण्यावरून, दुसरी आपल्याकडे भांडणं नाही. दाखवा भांडणं असली सोमती सांगा, माझी आजची सुपारी सगळी तुमका देतोय. म्हणून म्हणते बघा, दास देई तो आणून देव पांडुरंग हरी, दास विनवी चरणावरी हरी ठेवी सुखी भक्ताना. दास विनवी चरणावरी हरी ठेवी सुखी भक्ताना. या पंढरपुराला भेटून हा हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.